पितृतर्पण सोहळा म्हणजे पितरांचे तर्पण कुणीही आपल्या घरी सहजतेने करू शकतो. स्त्रियांनी केले तरी चालते. त्यासाठी खालील साहित्य लागते. पेलाभर पाणी, चमचा वा पळी व स्टीलची किंवा तांब्याची डिश किंवा ताम्हण. सर्व साहित्य घेऊन स्नान झाले की आपल्या दररोजच्या देवपूजेच्या आधी हे करावे लागते. दक्षिणेकडे तोंड करून बसावे व आधी हात जोडून खालील प्रार्थना करावी. हे पितृदेवता, आमच्या कुटुंबांकडून माझ्याकडून काही चुकले असेल, तुमचे काही करायचे राहिले असेल तर माफ करा, क्षमा करा. तुमच्या इच्छा आकांक्षा तुम्ही आमच्यामार्फत पूर्ण करा. तुम्हाला मोक्ष व सद्गती प्राप्त होते. तुमचे राहिलेले कार्य तुम्ही आमच्यामार्फत पूर्ण करा. तुमचे आशीर्वाद आमच्यावर कायम असू दे. आमच्या मार्गातील सर्व अडचणी अडथळे तुम्ही दूर करा व घरात सुखसमृद्धी नांदू द्या. घरातील सगळ्यांचे आयुष्य आरोग्य चांगले राहू द्या. <clears throat> सगळ्यांना बुद्धी द्या व सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण करा. असे म्हणून पळीने पाणी घेऊन उजव्या हाताच्या अंगठ्यावर सोडा, अंगठ्याच्या बाजूने सोडावे. खाली डिश किंवा ताम्हण असेल त्यात सोडावे. पाणी सोडत असताना खालील मंत्र म्हणावा. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. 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 असे 5 वेळा किंवा 11 वेळा असे म्हणत राहावे व मग ओम शांती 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 असे तीनदा म्हणावे. इति दिव्य तर्पणविधी समर्पयामी असे म्हणून, असे बोलून ते पाणी स्वयंपाकघरातील बेसिनमध्ये टाकावे किंवा कुंडीतील तुळशीला टाकावे.
हा तर्पणविधी केल्याने आपल्या पितरांची शांती होते. आता सर्व पितृ अमावस्या जवळ आलेली आहे. सर्व पितृ अमावस्येला हा तर्पणविधी आपण जरूर करावा. घरातल्या पुरुषांना जमले नाही तर स्त्रियांनी करावा. हा सगळ्यांच्या पितरांच्या दृष्टीने महत्त्वाचा विधी आहे. तो जर आपण केला तर आपल्या घरात सुखशांती येते, पितर तृप्त होतात व आपण पितरांचे श्राद्ध पक्ष वगैरे काही करू नाही शकलो तर सर्व पितृ अमावस्येला हा विधी करून आपल्या पितरांना शांती द्यावी व त्यांच्याकडून आपण क्षमा प्राप्त करून घ्यावी. हा तर्पणविधी करायला काहीही कष्ट लागत नाही. अगदी सुलभतेने आणि चांगल्या पद्धतीने आपण हा तर्पणविधी आपल्या घरात सहजतेने करू शकाल. मला खात्री आहे की हा तर्पणविधीचा मंत्र आपण नीट ऐकला व नीट म्हटला तर काहीही अवघड नाही. उद्यापासून जरी आपण पितृपक्ष असल्यामुळे उद्यापासून जरी आपण हा मंत्र म्हणायला सुरुवात केली व पाणी अंगठ्या दक्षिणेकडे तोंड करून पाणी अंगठ्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर सोडले तर ते पितरांपर्यंत पोहोचते व वरील मंत्र सतत जपत राहावा. 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने आपण हा विधी करावा. आपले पितर आपल्याला आशीर्वाद देतील, आपल्या घरात सुखसमृद्धी येईल. आपल्या घरात काही अडचणी असतील, विवाह समस्या असेल, कुणी आजारी असेल तर त्या सर्वाचे निराकरण होईल. पितरांचे आशीर्वाद शेवटी आपल्याला, आपल्या मुलाबाळांना हवे असतात व त्या आशीर्वादाच्या जोरावर आपण आपले पुढील आयुष्य सुखमय करू शकतो. नमस्कार. मी Sneha T या नावानं हे चॅनल सुरू केलेलं आहे यूट्यूबवर. आपल्याला जर हा विधी करणे, जो मी सोप्यात सोपा विधी सांगितलेला आहे तर्पण विधीचा, हा विधी जर आपण केला तर आपल्याला कसे वाटते, काय वाटते हे मला कॉमेंट्सच्या आधारे तुम्ही कळवावे. आपल्याला हा विधी करणे सोपे जाईल का का कठीण जाईल हेही कॉमेंट्सच्या आधारे तुम्ही कळवावे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्व काही करून घेण्यासाठी स्वामी समर्थ आपल्या मागे निश्चितपणे उभे आहेत आणि ते आपल्याकडून हा विधी करून घेतील यात शंका नाही. नमस्कार. माझ्या चॅनलला शेअर करावे, लाईक करावे व सबस्क्राईब करावे ही विनंती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.